कराटे स्पर्धेत यश मिळवलेल्या अहमदनगरमधील बाराबाभळी मदरसा येथील विद्यार्थी खेळाडू, याचबरोबर स्टॅमिना स्पोर्ट्सचे गुणवंत खेळाडू आणि फिजिकल डायरेक्टर वसीम सर यांचा सत्कार कार्यक्रम संपन्न झालाय. अहमदनगर शहराचं नाव राष्ट्रीय स्पर्धेत गाजवणारे स्टॅमिना स्पोर्ट्सचे गुणवंत खेळाडू आणि फिजिकल डायरेक्टर वसीम सर यांचा मान्यवर आणि नागरिकांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कराटे स्पर्धेतील विजेते खेळाडू शेख कुलसुम वसीम, रजीन वसीम शेख, शेख बिलाल नदीम, कुलसुम वसीम शेख, सय्यद आयशा मुदस्सर यांना मानाचा बेल्ट प्रदान करण्यात आलाय. यावेळी अखलाक मनसूर शेख, ॲडव्होकेट समीर वखारे, ॲडव्होकेट भोजने, फुरकान शेख, ॲडव्होकेट तन्वीर शेख यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. तर या कराटे स्पर्धेत बाराबाभळी मदरसा येथील मोहम्मद इलियास खान, कैफ बिलाल पठाण, शेख हसनैन अनवर, हमजा अलाउद्दीन तांबोली, कुरेशी तहा मुबीन, शेख फरहान जहीर, समद रियाज तांबोळी, देशमुख तहा सलीम, अब्दुल वाहिद नुरा आदी खेळाडूंनी कराटे स्पर्धेत यश मिळवलंय. या सर्व विद्यार्थ्यांना फिजिकल डायरेक्टर वसीम सर यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलंय. कराटेसह पोलीस भरती आणि इतर शारीरिक स्पर्धेची तयारी करण्यासाठी हतमपुरा कासमशहा दर्गाजवळ प्रवेश प्रक्रिया सुरू असून इच्छुकांनी 8329191859 या मोबाईल नंबरवर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. Bureau report, news today 24, Ahmednagar.